राष्ट्रवादीमध्ये मटका किंगला प्रवेश देण्यात आलेला आहे अशी अशोक चव्हाणांनी राष्ट्रवादीच्या पक्षप्रवेशावर टीका केलेली आहे. अजित पवारांच्या आदेशाला कार्यकर्त्यांनीच धुडकावलेलं आहे. अशोक चव्हाण यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. नांदेडमध्ये दोन दिवसांपूर्वीच हे पक्षप्रवेश झाले होते, त्यावर अशोक चव्हाण यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. आपण पाहतोय नांदेडमध्ये राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटामध्ये बऱ्याच जणांनी पक्षप्रवेश केलेला आहे, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अशा प्रकारे पक्षप्रवेश देऊन Ajit Pawar यांनी मटका किंग आणि काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनाच पक्षात आणलेला आहे अशी प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी दिली आहे. आपण पाहतोय दोन दिवसांपूर्वीच नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश झाले होते आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झाली होती. या पक्षप्रवेशावर अशोक चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात, थेट जाऊयात. आमचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे आमच्यासोबत आहेत. प्रवीण, काय सांगाल या सगळ्याबाबत? ज्या प्रकारे अशोक चव्हाण यांनी ही टीका केलेली आहे त्याचा अर्थ अशोक चव्हाण यांना सुद्धा राष्ट्रवादीमध्ये ज्या प्रकारे लोकांचं इन्कमिंग होत आहे कार्यकर्त्यांचं दुसऱ्या पक्षाचा, ते रुचलेलं नाहीये फारसं.
नक्कीच अजितदादा तर दोन दिवसापूर्वीच बोलले की चारित्र्य संपन्न आणि लोकांनाच पक्षामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत यांना पक्षामध्ये प्रवेश देऊ नये अशीही ताकीद उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी दिली होती. पण नांदेडमध्ये दोन दिवसापूर्वी एक पक्षप्रवेश झालेला आहे, तो अनवर खान नावाचा मटका किंग या अनवर खानला राष्ट्रवादी पक्षामध्ये स्थानिक जे आमदार आहेत कंधार लोहा मतदारसंघाचे प्रताप पाटील चिखलीकर यांनी याला प्रवेश दिला होता आणि तेच कुठेतरी जे आहे ते अंगलट आल्याचं दिसून येत आहे प्रताप पाटील चिखलीकर यांच्या.
हम्म.
आणि त्यांना आज जो ते अनवर खान जो आहे त्याला सुद्धा चिखलीकरांनी हकालपट्टी केलेली आहे आणि ज्यांनी ज्या अनवर खानचं जे काय म्हणतात त्याला त्याला पक्षामध्ये घेण्यासाठी सांगितलं होतं त्या व्यक्तीला सुद्धा पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. आता हीच गोष्ट कुठेतरी अशोक चव्हाण यांना सुद्धा रुचल्याची दिस दिसून येत नाहीये. अशोक चव्हाण सुद्धा या, या प्रकरणावर जे टीका केलेली आहे आणि त्यामुळे आता आणि त्याच पद्धतीनं नांदेडमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा हा मोठा होत असल्याचं हे दिसून येत आहे आणि त्यामुळेच हे अशोक चव्हाणांना चव्हाण माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना सुद्धा ही गोष्ट रुचली नाहीये. आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा सांगितलेलं आहे की Ajit Pawar यांनी सुद्धा ह्या ज्यांनी पक्षप्रवेश
प्रवीण प्रवीणजी, कुठेतरी पक्ष पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करताना किंवा पक्षाची शक्ती वाढवण्याच्या दृष्टीने विचार करताना नांदेडमध्ये जे लोक पक्षात येऊ पाहतात त्यांची पार्श्वभूमी तपासली जात नाहीये, असं काहीतरी वातावरण आहे तिथे?
नक्की सध्याला चढाओढ लागलेली आहे नांदेडमध्ये की पक्षप्रवेशा प्रवेशाची आणि मागच्या दोन तीन वेळेस अजितदादा हे नांदेडमध्ये आले होते आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यामधून राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये मोठा प्रवेश होत आहे आणि त्यामुळेच ही कुठेतरी चढाओढ लागलेली दिसून येत आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारचे जे लोक आहेत गुंड प्रवृत्तीचे आणि मटका किंग असल्याचे असलेलेही व्यक्ती पक्षप्रवेश होत आहे.
धन्यवाद प्रवीण या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय.
गुन्हेगारांना आश्रय मिळू नये ही आमची प्रामाणिक भावना आहे, कारण की गुन्हेगारांना राजाश्रय प्राप्त होऊन ते लोकांवर हावी होऊ लागलेले आहेत. नांदेडचा राष्ट्रवादीचा कोण नेता मी त्याला ओळखत नाही, पण तुम्ही जे म्हणता ते खरं असेल आणि त्याच्यावर जर गुन्हे अशा स्वरूपाचे गुन्हे असतील आणि कुविख्यात गुंड असेल तर मग अशा लोकांना ताबडतोब राष्ट्रवादी काँग्रेसने निष्कासित केलं पाहिजे.